तुम्ही ह्या ठिकाणी जेव्हा आला ना, तुम्हाला काय शिकायचं माहिती आहे का? इथं दा इथं विठ्ठल महाराजांनी तुम्हाला सगळ्यांना जमा केले आणि संस्काराचे वर्ग घ्यायचे. त्याच्या पाठीमागचा हेतू नेमका काय? त्याचा हेतू असा आहे, तुम्हा मुलांसाठी फक्त अध्यात्म शिक्षण देऊन चालेल का? त्याला कशाची जोड पाहिजे? विज्ञानाची जोड पाहिजे. बरं, फक्त विज्ञानाची जोड दिली तर चालेल का? व्यवहाराची जोड दिली पाहिजे. विज्ञान, व्यवहार आणि अध्यात्म. अध्यात्मामध्ये तर आपल्याला काय करायचं आहे? कळस करायचा आहे, यशाचं शिखर गाठायचे. चांगलं कीर्तनकार व्हायचं ना आपल्याला? व्हायचं की नाही?
हो.
अशा बस. मग कसं व्हायचं, कसा अभ्यास करायचा, तुमच्या मेंदूमध्ये कसा कसा बदल करण्यात येईल, तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये कसा बदल करायचा, त्याचं शिक्षण आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचंय. आणि त्या शिक्षणाचं नाव आहे न्यू वे फिलॉसॉफी. काय नाव आहे?
New way philosophy.
New way philosophy म्हणजे काय? नवीन मार्ग. नवीन मार्ग. त्याचं लॉंग फॉर्म काय माहिती आहे का? सांगू का तुम्हाला? नीट लक्षात ठेवा. थोडासा तुम्हाला आत्ता जड जाईल, परंतु नंतरच्या आयुष्यामध्ये तुम्हाला त्याचा खूप मोठा फायदा होईल. ज्ञानेश्वरी सगळ्यांना माहिती आहे. सुरुवात कशी केली माऊलींनी? शाबास. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या. बस. आपल्याला काय शिकायचं आज? फक्त ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या. तोच प्रकार आपल्याला new way philosophy. N for new, N for neutral. Newton माहिती आहे तुम्हाला, शास्त्रज्ञ. माऊलींनी काय सांगितलं? ओम नमो जी आद्या. ओम कसा आहे? ओम आपल्याला शिकायचं आहे, पण आत्ताच नाही. तुम्हाला शिकवणार आहे, आमच्या मुलांना शिकवलंय काहींना, अ I उ शिकवणार आहे. मी जास्त काय शिकवणार, काय शिकवणार? अ I उ. याच्यापेक्षा जास्त पुढे शिकवणार नाही, परंतु ते तुम्हाला मला आयुष्यभर उपयोगी पडेल. लक्षात आलं का? न्यू वे फिलॉसॉफी म्हणजे काय? तर न्यूटन चाललेला जो मार्ग आहे तो वेदाकडे. लक्षात आलं का? म्हणून माऊलींनी सांगितलं सगळ्यात महत्वाचं काय तर वेद प्रतिपाद्या. काय सांगितलं सगळ्यात? आम्ही जे सगळं अनुसरण करू, वेद म्हणजे काय रे, स्मृती म्हणजे काय रे, हे आम्हाला अजून माहित नाही, पण ते आम्ही शिकायला आलो इथं. ज्याला शास्त्र म्हणतात, ज्याला लॉज म्हणतात किंवा नियम म्हणतात, जे आमच्या हिंदू सनातन धर्माचं मूळ आहे, पण तेच आम्हाला कोणी शिकवत नाही. किंबहुना त्याचा आम्हाला गंधही नसतो.
म्हणून बघा, नियम पाळणं किती महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे का नियम कसे कसे असतात? नियम नियम जर नाही पाळलं तर काय होतं सांगू का उदाहरण तुम्हाला? श्वास घ्या बरं सगळ्यांनी, सोडू नका एक अर्धा तास, काय होईल? काय होईल? ॲम्ब्युलन्स बोलावं लागतील फटाफट इकडं, नाही का? विठ्ठल महाराजांची तर गडबड होईल. म्हणजे प्रत्येकाचा नियम कुठं लिहिलेला आहे? नाकावरती लिहिलेला आहे. श्वास जेवढा घ्यावा लागतो तेवढा आपल्याला सोडावाच लागतो. नियम पाळणं अतिशय महत्वाचं आहे. म्हणून आपण कुठले नियम शिकणार आहोत? जे विज्ञानाचे नियम आहेत, पण त्याची वाटचाल कशी असेल? वेदाकडे असेल. न्यू वे फिलॉसॉफी. तुम्ही नवीन मुलं जे आहेत ना, हा जर अभ्यास केला ना तर लाखो मुलांच्या मध्ये वेगळे चमकून जाल. तुम्ही अध्यात्मामध्ये कमी पडणार नाही, विज्ञानामध्ये कमी पडणार नाही आणि व्यवहारामध्ये तर नाहीच नाही. असं तुमचं संपूर्ण व्यक्तिमत्व बनवण्याचा संकल्प विठ्ठल महाराजांनी केलेला आहे की आळंदीत ह्या संस्थेमध्ये, ह्या ब्रह्मविद्यामध्ये येणारी मुलं कशी असावीत, ह्या तिन्हीची सांगड घालणारी मुलं असावीत. आणि म्हणून हा उपक्रम आपण चालू केलेला आहे. आज फक्त मी प्रार्थना आणि प्रार्थनेचं महत्व इथपर्यंतच तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त काही सांगणार नाही. प्रार्थना म्हणजे काय रे? पहा, प्रार्थनेचा काही मुलांनी सांगितलं आमच्यावरती उपयोग होत नाही. हरिपाठ म्हणलं तर का उपयोग होत नाही? व्हायला पाहिजे का नाही सर? व्हायला पाहिजे ना. का होत नाही? आम्हाला का दिसत नाही ते? त्याचं कारण, त्याचं विज्ञान आम्ही अजून शिकलो नाही. अजून आमच्या मुलावर त्याच्या मेंदूवरती ठसे उमटलेले नाही आणि ते ठसे आपल्याला इथे उमटवायचे. पहा, बाहेर जर एक मी काय एक पोतं आणलेलं आहे, काय आणलेलं आहे, आणि त्या पोत्यामध्ये असं मस्त चिंच पाहिली का तुम्ही? चिंच कशी असते? आणि एक अशी अशी थोडी पिकलेली आणि एक गाबडी गाबडी ती कशी चांगली लागते ना. ते पोतं आणले मी आता तुम्हाला देणार आहे. म्हणजे खरोखरच नाही बरं का, कशाचं? गोष्टीतलं पोतं. गोष्टीतलं पोतं माहिती आहे ना कसं असतं? गोष्टीतले लाडू, गोष्टीतली जिलेबी खोटी असती का नाही? पण पहा, मी तर तुम्हाला ती दिली नाही. दिले का तुम्हाला चिंच? चिंच दिली का मी तुम्हाला? पण तुमच्या तोंडाला पाणी सुटलं का नाही? सांगा, कुणाच्या नाही सुटलं? कुणाच्या नाही सुटलं? अरे मग तो दगड, ज्याला चिंच ऐकली आणि तोंडाला पाणी सुटलं नाही, असं होईल का? हा माणूस दारांत खोटं बोलतो की नाही? आवडतच नाही. लोणचं नाही कधी मध्ये खातो, पण असं खाल्ल्या तुला काय आवडतं? काय आवडतं तुला?
आवडतं काय तुला?
बोल बोल बाळा बोल.
ठीक आहे, असं सगळ्यात महत्त्वाचं सांगण्याचा उद्देश काय की मी तुम्हाला काही गोष्टी दिली नाही दिली नाही परंतु तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही? तसं बरं सुटलं तर किती परिणाम झाला शरीरात, किती परिणाम, कुठं कुठं परिणाम झाला? पहा, सगळ्यात पहिला परिणाम कुठं झाला? शब्दाचा परिणाम कुठं झाला? मेंदूत झाला. मेंदू कुठे आहे? डोक्यात. त्याच्यानंतर दुसरा कुठं झाला? पहिला सगळ्यात परिणाम झाला मनावरती. लक्षात घ्या. कशावर झाला? मन आहे का तुम्हाला? कुठे आहे? दाखवा दाखवा ना. जसं मला माझं नाक दाखवता येत नाही, बरोबर आहे ना? हृदय दाखवता ये, हृदय म्हणता येतं पण दाखवता येतं का? आत आहे, बरोबर आहे का ना? तसं मन आहे का रे?
नाही, दाखवता नाही येत.
नाही. दाखवावं लागतं.
हा, आहे पण
हा,
दाखवावं लागते पण नाही.
दाखवता येत नाही.
दाखवता येत नाही. मग कसं काय समजायचं मन आहे? प्रश्न असा आहे, परिणाम कुठं होतो? मनावर. नंतर कुठं होतो? मेंदूवरती होतो. आणि तिसरा परिणाम कुठं होतो? आपल्या शरीरावरती होतो, म्हणजे जिभेवरती होतो, लाळग्रंथीवरती होतो. आणि मग काय होतं? मग ती चिंच खावशी वाटते, मिळावशी वाटते, बरोबर आहे की नाही? आणि तसं आपण ज्यावेळेस प्रार्थना म्हणतो, प्रार्थनेमध्ये शक्ती असते. प्रार्थनेमध्ये शब्दामध्ये काय असते? शक्ती असते. आणि ते शब्द जे आहेत ते कुठले कुठल्या शब्दाच्या मध्ये शक्ती असते? कुठल्या शब्दामध्ये शक्ती असते? संत वाङ्मयाचा आधार आहे, लक्षात घ्या. त्याला आपण काय म्हणतो? आप्तवाक्य. काय म्हणतो? आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये काय म्हणतो? आप्तवाक्य म्हटलं जातं. आणि अशा वाक्यांचा ज्यावेळेस आपण उच्चार करू त्यावेळेस त्याचा परिणाम कुठं होतो? आपल्या मनावरती होतो. मनाचा परिणाम मेंदूवरती होतो आणि मेंदूचा परिणाम शरीरावरती होतो. किती होतो? एका सेकंदाला पंचेचाळीस हजार पेशी आपल्या शरीरातल्या बदलतात. एका सेकंद मरतात आणि जीवन बारा हजार पाचशे साडेबारा हजार कोटी पेशी. आता बघा, हे ज्यावेळेस आपण शूटिंग केली जाते ना त्यावेळेस एक शब्द सुद्धा इकडच्या इकडे झाला तर त्याचा परिणाम कुठं होतो? संपूर्ण आता मीडिया कशी आहे त्याच्यामुळं साडेबारा हजार कोटी पेशी बदलतात, नवीन तयार होतात. आणि क्षणाक्षणाला होतं हे असं. आणि म्हणून तुम्हाला काय शिकवणार आहे? पेशीशास्त्र शिकवणार आहे, मेंदूशास्त्र शिकवणार आहे. आणि ह्या सगळ्या शिकवताना हे ज्यावेळेस तुम्हाला समजेल त्यावेळेस तुम्ही प्रार्थना कराल की नाही? मग आता आता सांगा तुम्ही, मग चांगल्या शब्दांचा परिणाम होतो का नाही? बघा आता एका मेला एक शेजारी बसलाय आणि एकाने एकाला शिवी दिली, काय होतंय? दुसऱ्याला राग येतो की नाही? तसं मनाच्या स्वभाव, मनाचे चार प्रकार, भय, राग, धैर्य आणि शांती. हा पण स्वभाव पण आपण पाहणार, मुलाचा स्वभाव कसा तयार होतो, मेंदूचे चार भाग कुठले आहेत, कुठले कुठले विषय त्याच्यामध्ये आहेत, कुठला कुठला अभ्यास तुम्ही केला पाहिजे, लक्षात आलं का? म्हणून काय करायचंय, प्रार्थना केल्याच्या नंतर त्याचा परिणाम शरीरावरती होतो, संपूर्ण पेशी मनावरती होतो आणि माणूस बदलण्याचा चमत्कार होतो. काय बदलतं? काय बदलतं? संपूर्ण माणूस बदलतो. वाल्या कोळ्याची गोष्ट माहिती आहे सगळ्यांना. काय केलं बरं वाल्या कोळ्यांनी, सांगा बरं. काय झालं होतं, काय करत होता तो, काय करत होता वाल्या कोळी?
माणसं माणसं
काय करत होता?
माणसं लुटून मारत होता.
माणसं लुटायचा, जो दिसेल त्याला काय करायचा?
लुटायचा.
लुटायचा, पैसे घ्यायचा, मारायचा. किती लोक मारली?
रांजणभर, रांजणभर,
किती भरले?
सात रांजण.
किती भरले?
सात रांजण.
इथला तीन होते, काहींचे सात भरले, पण सात रांजण भरले. किती भरले?
सात.
आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस रामदास स्वामी राम नारायण आले, नारायण नारद ऋषी आले, नारद ऋषी आले तर काय केलं त्यांनी पहिल्यांदा त्याला, नारद ऋषींना नारद ऋषीला धरलं, झाडाला बांधलं, बरोबर का नाही?
नारायण. धर.
आणि मारणार तर म्हणले थांब, तू मारू नकोस, काय कर, तू जे पाप करतोय ना त्या पापामध्ये कोण कोण अधिकारी आहेत ते तू काय कर, तुझ्या मुलांना आणि पत्नीला विचार. गोष्ट फक्त एवढ्या पुरतीची गोष्ट, मला गोष्ट नाही सांगायची, त्या गोष्टीचा मतितार्थ तुम्हाला सांगायचा की ज्या वेळेस रामदास स्वामींनी काय केलं, त्याला सांगितलं ठीक आहे, नारद मुनी.